तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. 2024ची पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणूक लढवणारच भगीरथ भालके. भगीरथ भालके यांच्या कार्यालयाचे हरिभक्त पारायण बोधले महाराज यांच्या शुभहस्ते उद्घाटन संपन्न. लोकनेते स्वर्गीय भारत भालके यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर येथे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन हरिभक्त पारायण बोधले महाराज यांच्या शुभहस्ते पार पडले. यावेळी चेअरमन कल्याणराव काळे, युवराज पाटील, लक्ष्मण आबा पवार, मोहन कोळेकर, महेश साठे तसेच स्वर्गीय नानांचे सहकारी व पंढरपूर शहरातील आजी माजी नगरसेवक, नागरिक, भालके प्रेमी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या जयंतीचे औचित्य साधत भक्तिमार्ग येथे युवानेते भगीरथ भालके यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आता भगीरथ भालके आणि त्यांचे सहकारी पंढरपूर शहर व तालुक्यातील जनतेशी चांगल्या प्रकारे संपर्क ठेवत नागरिकांच्या समस्या, प्रश्न सोडवण्यासाठी अधिक आक्रमकपणे वाटचाल करतील, असा विश्वास भालके समर्थकांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केले. तसेच स्वर्गीय भारत नानांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर येथे रेल्वे मैदान येथे 23 ते 26 फेब्रुवारी या कालावधीत राज्यस्तरीय भारत कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनात शेतकऱ्यांना कृषी, डेअरी व पशुपक्षी याविषयी तज्ज्ञ मान्यवर मंडळी यांच्याकडून मार्गदर्शन माहिती देण्यात येणार आहे, अशी माहिती भगीरथ भालके यांनी दिली. भगीरथ भालके यांनी 2024 विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले. राज्यात राजकीय भूकंप घडत असताना सोलापूर जिल्ह्यातही विविध घडामोडी वेगाने घडत आहेत. नुकताच पंढरपूर येथे 13 फेब्रुवारी 2024 रोजी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा नवनिर्वाचित मतदारसंघाचे पहिले आमदार कैलासवासी भारत भालके यांच्या जयंतीचे औचित्य साधून विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांनी सदैव जनतेच्या संपर्कात राहण्यासाठी संपर्क कार्यालयाचे उद्घाटन केले. यावेळी भगीरथ भालके यांनी पाठीमागील निवडणुकीचा मागोवा घेतला व 2024च्या विधानसभा निवडणूक प्रचाराचा शुभारंभ केला आणि त्यांनी जाहीर केले की मी आगामी 2024ची पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील निवडणूक आर या पार म्हणूनच लढवणार असल्याचे निक्षून सांगितले.